रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
इचलकरंजीतील पाणी प्रश्नाला पुन्हा उकळी, पुन्हा वारणा पाणी की दुसरी योजना? इचलकरंजी पाण्याच्या प्रश्नाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. इचलकरंजीकरांना पाण्यासाठी 5-7 दिवस वणवण करावी लागल्याने आणि सुळकूड पाणी प्रश्नी निष्क्रिय राहिल्याने राजकारणासाठी एकत्र येणारे नेते पाण्यासाठी एकत्र लढा देणार का, असा सवाल करत नागरिकांसह सामाजिक कार्यकर्ते, सोशल मीडियावर महायुतीतील खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधींवर टीकेची झोड उठवली आहे. या निमित्ताने मार्चच्या उष्णतेसोबत पाण्याचे राजकारणही तापू लागले आहे. इचलकरंजीला मंजूर झालेला बहुचर्चित सुळकूड दूधगंगा पाणी पुरवठा योजना आता बंद करण्याचा अहवाल सरकारपुढे आहे आणि पुन्हा नवे 5 पर्याय सुचवले असल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत स्पष्ट झाल्याचे वृत्त आहे. सदरचे वृत्त प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर शहरात जोरात चर्चा होत आहे. इचलकरंजीमध्ये सध्या कार्यरत कृष्णा मजरेवाडी पाणी योजनेच्या गळतीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येत आहे. या गळतीमुळे गेल्या अनेक वर्षांपासून या पाणी योजनेच्या गळतीचा प्रश्न आहे. वारंवार गळती लागते. तूर्त तरी 2-3 महिने नव्याने टाकत असलेल्या पाईपलाईनचे काम पूर्ण होईल असे वाटत नाही. पंचगंगा नदी प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर ही पाणी योजना किती तहान भागवेल हे येणारा काळच ठरवेल.